जबरदस्तीचे लग्न भाग नऊ. खूप वेळपर्यंत तो तिच्या कपाळावरच्या पट्ट्या बदलत होता. सोबत ताप कमी झाला की नाही तेही चाचरत होता. आणि मग तिच्या कपाळांवर पट्ट्या ठेवता ठेवता तिथेच कधीतरी उशिरा तोही झोपी गेला. सकाळी नंदनीला जाग आली. तिने किलकिले करतच डोळे उघडले तर राज तिच्या शेजारीच बेडवर बसलेला होता. हा इथे असा का झोपला? नंदनी विचार करत उठतच होती की तिच्या कपाळांवरील पट्टी खाली सरकली. तिने ती पट्टी हातात घेतली. ही पट्टी, ती विचार करू लागली. तिला राजने काल मेडिसन दिल्या होत्या तेवढेच आठवत होते, पण त्यानंतरचे तिला काहीच आठवले नव्हते. तिचे लक्ष राजकडे गेलं. तो बसल्या जागीच अवघडल्यासारखा झोपला होता. ती खूप जवळून त्याचा चेहरा न्याहाळत होती. त्याच्या कपाळांवर थोडीशी आठींची रेषा उमटल्यासारखी तिला दिसत होती. त्याच्या डोक्यांवरचे काही केस त्याच्या कपाळांवर वास्तव्यात विखुरलेले दिसत होते. त्या वास्तव्यात केसांमुळं तो तिला अधिकच क्यूट वाटत होता. त्याच्या सावळसर निमगोऱ्या रंगांवर चेहऱ्यांवरचे त्याचे ते स्थितप्रज्ञ तेज उठून दिसत होते. त्याच्या डोळ्यांच्या लांब सडक पापण्यांचे दाट केस आणि त्याच्या पुरुषी जाड आणि दाट भुवया तिला अधिकच आकर्षक वाटत होत्या. त्याची खुरटी अपूर्ण वाढ झालेली बियर्डच्या होणाऱ्या शोभून दिसत होती. त्याच्या हनुवटीच्या खाली एक वर्ण होता जो खूप निरखून पाहिल्यावरच एखाद्याला ओळखू येईल. तिची नजर त्याच्या ओठांवर गेली. त्याचे ते राखीव रेखीव ओठ तिला जणू आकर्षित करत होते. ती एकटक त्याच्याकडे पाहत होती. त्याच्या बंद डोळ्यातही वाहत होती. त्याचे ते अवास्तव्यात केस तिला अजूनच अवास्तव्य करण्याचा मोह झाला होता. ती न कळत त्याच्या केसांना हात लावण्यात होती की राजने झोपेतच चुडबुड करत त्याचा हात नंदनीच्या उशीवर ठेवला. कदाचित त्याला तिच्या कपाळांवर हात ठेवायचा असावा, पण त्याच्या चुळबुळीमुळं ती लगेच भानावर आली. नंदनी मनातच म्हणाली, हे काय करत आहे मी? याला अशी एकटक का पाहत होती? याच्यात गुंतत आहे का मी? तिला तो विचार येताच तिच्या हृदयातून एक आर्त साद आली आणि तिच्या हृदयाची स्पंदने वाढू लागली. ते हृदय तिला उत्तर देऊ असावे कदाचित. तिने पटकन त्या स्पंदनातून साद घालणाऱ्या धडधडत्या हृदयांवर हात ठेवला. नाही नाही, मी राजमध्ये अशी गुंतू शकत नाही. मी तर डिवोर्स देत आहे ना त्याला. मला लांब राहायलाच हवेत याच्यापासून. पण हा इथे का झोपलाय आणि ही पट्टी? ती विचारच करत होती की तिला साईड टेबलवर पाण्याचे बाउल स्पॉट दिसले. हे पाणी, ही पट्टी, राज माझ्या कपाळांवर पट्ट्या ठेवत होता का? ती पुन्हा विचार करू लागली. तेवढ्यातच राजला जाग आली आणि एकदम समोर ती दिसली. राज म्हणाला, तू कधी उठलीस? ताप उतरला ना तुझा? त्याने तिच्या कपाळाला हात लावून पाहिले.
तिचा ताप पूर्णपणे उतरलेला होता. तसा तो रिलॅक्स पण झाला. पण यावेळेस त्याच्या काळजीने कपाळाला लावलेला हात तिच्या मनाला वेगळीच फिलिंग देऊन गेला. ती क्षणभर शहारली. नंदनी म्हणाली, तू माझ्या कपाळांवर पट्ट्या ठेवत होतास रात्रभर? तिने स्वतःला सावरत त्याला विचारलेस. राज म्हणाला, मला वेड नाही लागलं रात्रभर जागून तुझ्या कपाळांवर पट्ट्या ठेवायला. ते तर पूनमने रात्री ठेवल्या होत्या. मी तर सकाळी येथे आलो आणि स्वतःची काळजी घेत जा जरा, तुझ्यामुळं दुसऱ्यांना त्रास होतो. पूनम किती वेळपर्यंत पट्ट्या बदलत होती तुझी? काल तुला इंजेक्शन घ्यायला काय झालं होतं? राज रागावून बोलत होता. तिने काल इंजेक्शन घेतले नाही याचा राग अजूनही कायमच होता. नंदनी म्हणाली, सॉरी, ते लहानपणापासूनच मी खूप वाईट आठवण आहे इंजेक्शनची, म्हणून आता भीती वाटते. राज म्हणाला, आज चक्क तू सॉरी बोललीस आहेस. कुणी सूर्य कुणीकडून उगवला म्हणायचा की मी स्वप्नात आहे? तो उगाच खिडचे खिडकीच्या बाहेर पाहत बोलला. नंदनी म्हणाली, उगाच नाटक करू नकोस, मी खरंच सॉरी बोलते ना, आणि जिथे मी चुकतं तिथे मी नेहमीच सॉरी बोलते, कळलं? तिचा नेहमीचा मूड आता ऑन झालेला होता. राज म्हणाला, बरं बरं कळलंय मला, जा उठून फ्रेश हो आणि मलाही होऊ दे. राज बोलून बाहेर निघून गेला. नंदनी फ्रेश व्हायला बाहेर आली तर सकाळची सर्व कामे आधीच झाली होती. तिला कालपेक्षा आज जरा बरं वाटत होतं, पण काल व्यवस्थित जेवण न केल्याने त्यात उलट्या झाल्याने थोडी वीकनेस होतीच. ती फ्रेश होऊन लगेच किचनमध्ये गेली. मंगलाबाई स्वयंपाकच बनवत होत्या. नंदनी म्हणाली, आई सॉरी, काल माझ्यामुळं उगाच तुम्हाला घरी राहावे लागले. आता सांगा काय करायचं राहिलंय, मी लगेच करते. तुम्हाला मेसवर जायचे असेल ना? नंदनी मंगलाबाईजवळ येतच बोलल्या. मंगलाबाई म्हणाली, नंदनी एवढ्या लवकर कशाला उठलीस तू? तुला आरामाची सक्त गरज आहे. जा रूममध्ये जाऊन आराम कर. तुझा ताप तर उतरलेला आहे ना? मंगलाबाईंनी तिच्या कपाळाला गळ्याला हात लावून पाहिले. मंगलाबाई म्हणाली, तसा ताप तर उतरलाय, आता पण चेहरा बघ किती कुमजून गेलाय तुझा. मी आलं टाकून चहा बनवते मस्त तुझ्यासाठी. जा तू रूममध्ये, तोपर्यंत आराम कर. आणि कॉलेजात जायची गरज नाही आहे आज. मी राजला सांगते कॉलेजात तुझ्यासाठी सुट्ट्या टाकायला. नंदनी म्हणाली, पण आई त्याची काय गरज आहे, मला आज बरं वाटत आहे ना. नंदनी लगेच बोलत होती. मंगलाबाई म्हणाली, अगं काय बरं वाटत आहे तुला, चेहरा बघ किती सुकून गेलाय तुझा. नंदनी म्हणाली, पण आई ती बोलतच होती की. मंगलाबाई म्हणाली, माझं ऐकणार नाही का नंदनी तू? यावेळेस मंगलाबाईला जरा दटावूनच बोलत होत्या. नंदनी म्हणाली, बरं नाही जात. नंदनी स्मित हास्य करत बोलत होती. तिला खूप भारी वाटत होतं तिची एवढी काळजी घेताना पाहून. खरं तर सुट्टीचे राजनेच मंगलाबाईंना बोलायला सांगितले होते, कारण नंदनी त्याने सांगितलेलं ऐकणार नाही हे त्याला माहीतच होतं. नंतर नंदनीने तिथेच मंगलाबाईंच्या हातांचा चहा घेतला आणि त्या नाही म्हणत असतानाही थोड्याफार कामात त्यांना मदत करू लागली.
कालपासून रूममध्ये झोपून झोपून तिला कंटाळा आलेला होता. थोड्या वेळाने राज ऑफिसमध्ये जाण्यासाठी तयार होऊन डायनिंग टेबलवर आला होता. त्याला किचनमधून नंदनीचा आवाज येत होता. राज मनातच म्हणाला, ही काय करते एवढा वेळ किचनमध्ये? तब्येत बरोबर नसल्यावर आराम करायचा सोडून किचनमध्ये काम करते ही बाई. खरंच हिला प्रोफेसर म्हणून जॉईन करणाऱ्याला भेटलेच पाहिजे एक वेळेस. राज स्वतःशीच बोलत होता. न तेवढ्यातच नंदनी त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन आली होती. तिने त्याच्यासमोर नाश्ता आणून ठेवला. राज म्हणाला, तुझ्या कॉलेजचे प्रिन्सिपल कोण आहेत? नंदनी म्हणाली, का? नंदनीला त्याने अचानक विचारल्याने समजलेच नाही तो काय म्हणताय ते म्हणून. राज म्हणाला, काही नाही, बस असंच. राज नाश्ता करत बोलत होता. थोड्या वेळाने तो ऑफिससाठी निघून गेला. राधेश्याम म्हणाले, विद्या, तू आजपासून कारला हात लावायचा नाही. किती वेळा तू ती कार मोडून आणलीस, कितीतरी वेळा तू कुठं ना कुठं धडकलीस. आत्तापर्यंत मी तुला थोडंफार बोलून सोडून दिलं, पण आता नाही. विद्या म्हणाली, पप्पा, पण यावेळेस मी खरंच काही नाही केलंय. त्याच्यावर कालच्या काल एवढे क्रॅशेस कसे पडले काय माहिती. आणि ती पंक्चर झाली नव्हती, बस टायरमधली हवा कोणीतरी काढून घेतली होती. राधेश्याम म्हणाले, ते मला काही माहीत नाही विद्या, पण मला एवढं कळतंय की तू कार व्यवस्थित हँडल करू शकत नाही म्हणून ते. आजपासून तुझी कार वापरणे बंद. विद्या म्हणाली, पण मग ती कॉलेजला कशाने जायचं पप्पा मी? स्कूटी तर ती नंदनी घेऊन गेली ना. राधेश्याम म्हणाले, रिक्षाने जाता येत नाही का तुला? पण तुला कार मिळणारच नाही. विद्या म्हणाली, पप्पा, मी माझ्या पॉकेटमधून खर्च लावेल ना कारला, पण प्लीज असं करू नका ना. राधेश्याम म्हणाले, प्रश्न पैशांचा नाही आहे विद्या, तुझ्या निष्काळजीपणाचा आहे. एक वेळेस तर काल धडकून डोक्याला जखम करून आली होतीस तू, तेव्हाही कार द्यायला तयार नव्हतो मी, पण तुझ्या आईमुळं द्यावी लागली. पण या असा मूर्खपणा करणार नाही मी. विद्या म्हणाली, पण पप्पा, ती बोलतच होती की. राधेश्याम म्हणाले, बस, यानंतर मला काहीच ऐकायचे नाही आहे. मम्मी. विद्या सुमित्राकडं तोंड करत, अहो सुमित्रा बोलतच होती की. राधेश्याम म्हणाले, तू गप्प बस सुमित्रा, तुझ्या अतिलाडाचे परिणाम आहेत हे. मोठ्यांचा आदर न करणे, कोणाशी व्यवस्थित बोलणे नाही. त्या नंदनीला नाही ते बोलत असतेस, पण आता बस. पाणी माझ्या डोक्यावरून गेले. आता तशीच पडू दे ती कार, कोणीच ती रिपेअरिंग करून आणणार नाही. कळलं ना विद्या? राधेश्यामराव रागातच बोलत होते. विद्या म्हणाली, हो. विद्या तोंड पाडून बोलली. राधेश्याम तिला बोलून बाहेर निघून गेले. सुमित्राही गुपचाप आपल्या कामाला लागली. विद्या तेथेच तोंड पाडून बसली होती. विद्या म्हणाली, इसे कहते है खाया पिया कुछ नहीं, ग्लास फुटा महंगा. हे ज्यानेही केलं ना त्याची शिक्षा तर मी त्याला देईनच. तसा संशय मला पक्का आहे, पण ही शिक्षा मी अशी तशी देणार नाही. खूप महागात पडेल तुला.
विद्या स्वतःशीच बडबडली. पूनम, अमिता आणि विक्की नुसतेच एक लेक्चर ऑफ असल्याने कॅन्टीनमध्ये आले होते. अमिता म्हणाली, विक्की, तू आज गावंडे सरांच्या लेक्चरमध्ये झोपत का होतास? अमिताने विकीला विचारले. विकी म्हणाला, तुझं लक्ष लेक्चरमध्ये असतं की मुलांच्या साईडकडे असतं गं? बघितलं तेव्हा काही ना काही सांगतच असते माझं. मला तर वाटतं तुझं आणि समरचं काहीतरी चालूच आहे, म्हणूनच तर तू नेहमीच मुलीच्या साईडला बघतो आणि तू मुलीच्या. विक्कीने तिलाच अतिप्रश्न केला. अमिता म्हणाली, विक्या, काहीही बोलू नकोस. मला तू सहज दिसला म्हणून विचारलं. त्या चापलूस समर्थाचं माझ्यासोबत कनेक्शन लावू नकोस. विकी म्हणाला, तेच ना, तुला असा कसा नेहमी मी सहज दिसतो ग? माझ्याजवळ समर्थ असतो म्हणूनच ना. अमिता म्हणाली, विक्या, तू आता तुझे फालतू चालणारे तोंड बंद नाही केलंस ना तर काळे सरांचे नोट्स तुला देणारच नाही हा मी. अमिता रागातच बोलली. विकी म्हणाला, चिल चिल जगदंबे, मी तर गंमत करत होतो. मला माहीत आहे तू सती सावित्री आहेस ते, त्यात मला कुठलाही संशय नाही. पण तू नोट्स न देण्याचा विचार करू नकोस प्लीज. अमिता म्हणाली, हां हे ठीक आहे. असाच माझ्याशी वागत जाशील तर तुझा एकही विषय ब्लॅक राहणार नाही, समजले? विकी म्हणाला, ए अमिता, आधी तुझं बघ ना. मागच्या सेमिस्टरला काठांवर पास झालीस तू, आणि माझं काय सांगतेस ग? विकी म्हणाला, एकाच विषयात काठांवर पास झाली मी, तेही तुझ्यामुळंच. ऐन वेळेवर माझे नोट्स झेरॉक्स काढायला घेऊन गेलास आणि परत आलास नाही. ऐन वेळेवर नाही नेले मी. तुला विचारलं होतं अभ्यास झाला का, तू हो बोलला म्हणून तुला परत नोट्स नाही दिल्या मी. अमिता म्हणाली, विक्या तू ती बोलतच होती की पूनम म्हणाली, हे गाईज गप्प बसा, नाहीतर मी इथून उठून जाईल. काय उंदीर मांजरासारखं भांडत आहात? पूनम वैतागून बोलत होती. अमिता म्हणाली, मग याला सांग ना गं. विकी म्हणाला, पूनम तू मला उंदीर बोललीस? पूनम म्हणाली, विकी मी फक्त उपमा दिली, आता त्यावर तू परत भांडत बसू नकोस. विकी म्हणाला, हा मग ठीक आहे. अमिता म्हणाली, ए पूनम, काल काय मज्जा आली ना त्या विदाच्या गाडीला धुताना? पूनम म्हणाली, मला तशी मजा तर नाही आली, पण तिने जे केलं त्यासाठी ते आवश्यकच होतं. विकी म्हणला, सगळं माझ्यामुळंच करता आलं तुम्हाला, त्याचं मला काही क्रेडिट तरी द्याल ना? पूनम म्हणाले, हो रे विकी, तुझ्यामुळंच झालं. पण मला सांग, तू ते शेवटून गाडीच्या काचांवर जैसी करणी वैसी भरणी लिहायला चुना कुठून आणला होतास? विकी, कुठून काय?
आपल्या कॉलेजच्या स्टोअररूम रूममधून आणलं होतं. किती मोठा पडला होता तेथे तर घेऊन आलो. म्हणून म्हणाली, thank you so much Vicky. तू नसताना तर मला हिला अद्दल घडवताच आली नसती. विकी म्हणाला, पगली अब रुलाएगी क्या? मला thank you म्हणण्यापेक्षा दोन चार वडापाव चार तुझ्याकडूनच. पूनम म्हणाली, घे ना, त्यात काय, आज तुला वडापाव पण मी चारेल ही पूनम चौधरी. विकी म्हणाला, खरंच? विकी खुश होत पूनम म्हणाली, खरंच म्हणते मी, पण फक्त एकच खायचा हां, माझ्याकडे जास्त पैसे नाही आहेत आज. विकी म्हणाला, अगं अमिता अशी बसली काय आहेस, जा लवकर तिघांची ऑर्डर देऊन ये, हिचा मूड चेंज व्हायच्या आधी. माझा वडापाव खाऊन झाला पाहिजे. अमिता म्हणाली, तुला तर फक्त खायचंच पडतं रे. अमिता जाग्यांवरून उठत बोलली. राज म्हणाला, शुभम असं का केलंस तू तिच्यासोबत? तिची नोकरी गेली असेल तर? शुभम म्हणाला, जाऊ दे, गेली तर गेली, इंटरियर डिझायनर आहे ती, तिला कुठेही जॉब मिळेल. राज म्हणाला, पण तू असं करायला नव्हतं पाहिजे होतं. शुभमवरून तिथल्या व्यक्तींना तू तिला होणारी बायको बोलून आलास, समजलं असेल तेव्हा तिला किती वाईट वाटलं असेल. शुभम म्हणाला, वाईट नाही, रागाने ज्वालामुखी फुटला असेल तिचा तिलाच माहिती पडल्यावर. शुभम हसत बोलला. राज म्हणाला, शुभम खरंच तू इम्पॉसिबल आहेस. राज नकारात्मक मान हलवत बोलला. शुभम म्हणाला, या वो तो मैं हूँ. शुभम घास तोंडात टाकत बोलत होता. नंदनी रूममध्ये तोंडासमोर पुस्तक घेऊन बसली होती, पण त्यात तिचं मन लागत नव्हतं. सारखं तिच्या नजरेसमोर राजचा चेहरा येत होता. हे काय होतंय मला? सतत त्याचा चेहरा का नजरेसमोर येतोय? नाही नाही नंदनी, सावर स्वतःला, नाहीतर डिवोर्स द्यायच्या वेळेस कमजोर पडशील तू. तिने डिवोर्सचा विचार करतच तिच्या हृदयातून एक आर्त कळ बाहेर आली. मला खरंच त्याच्याकडनं डिव्होर्स घ्यायचा आहे? तिने स्वतःलाच प्रश्न केला. नो नो नंदनी, तू पुन्हा कमजोर पडत आहेस. त्याने फसवून लग्न केलंय तुझ्याशी आणि खोट्याने बांधलेल्या नात्याला कोणतेच भविष्य नसते, आणि जर असेलही तरी त्यात विश्वास आणि प्रेम नसतं. पण खरंच फसवलं असेल त्याने, खोटे बोलून लग्न केलं असेल माझ्याशी. त्याच्या वागण्यातून बोलण्यातून वाटत तर नाही, पण मी कसा विश्वास ठेवू त्याच्यावर? आई बाबाला भेटल्या तेव्हा त्यांनी सांगितलं स्पष्ट ऐकलं होतं बाबाने. बाबांचं तर मला बोललेच होते. नंदनी विचार करत होती. तेवढ्यातच तिच्या फोनवर फोन वाजला. राधेश्यामरावांनी कॉल केला होता. तिने पटकनच रिसीव्ह केला. नंदनी म्हणाली, हा बोला ना बाबा. राधेश्याम म्हणाले, नंदनी कामात आहेस का गं तू? नंदनी म्हणाली, नाही हो बाबा, बोला ना तुम्ही. राधेश्याम म्हणाले, तुझी खूप आठवण येत आहे नंदनी, उद्या भेटशील का मला? राधेश्यामरावांच्या बोलण्याने तिला गलबलून गेले. नंदनी म्हणाले, हो बाबा, भेटेल ना, मी उद्या येते घरी. नंदनीच्या डोळ्यातून एक अश्रू उकळून गालावर आला. अखेर एका मुलींसाठी वडिलांचं प्रेम वेगळंच असतं ना.
राधेश्याम म्हणाले, नाही नंदनी, घरी नको येऊस. तुझ्या कॉलेजजवळ कॉफी शॉप आहे एक, तेथे येईल मी. मला थोडं बोलायचंही होतं तुझ्यासोबत. नंदनी म्हणाली, काय झालं बाबा, सर्व ठीक आहे ना? नंदनी काळजीने बोलत होती. राधेश्याम म्हणाले, सर्व ठीक आहे नंदनी, तू काळजी करू नकोस. मी एका मित्राला भेटायला जात आहे उद्या. तुझं कॉलेज रस्त्यात पडतं म्हणून बोलतेस. राधेश्यामराव नंदनीला म्हणाले, बरं बाबा, आले मी, कॉल करालच मला, मी येईल लगेच. राधेश्याम म्हणाले, बरं आता मी ठेवतो मग फोन, बोलू उद्या. नंदनी, हा बाबा. बाबा ठीक आहे. नंदनीने बोलून कॉल कट केला. काय बोलायचे असेल बाबाला माझ माझ्या मोबाईलवर स्क्रीनकडे बघत ती मो विचार करत होती. आता पुढं बघूया. संध्याकाळी नंदनी आणि पूनमच्या गप्पा सुरू होत्या. आजचा दिवस तर नंदनी लाश खुशच कंटाळवाणा केला होता. मंगला मेसवर निघून गेल्यावर घरी एकटी ती खूप बोर झाली होती. तसेच थोडा वेळ अभ्यास करावा म्हणून तिने बुक जवळ घेतलं होतं, पण त्यातही सतत तिच्या नजरेसमोर फक्त राजचा चेहरा येत होता. म्हणून तिने कंटाळून पुस्तकच ठेवून दिलं. आता पूनम घरी आली तसे तिला जरा बरे वाटू लागले होते. नंदनी म्हणाले, Poonam, I am really sorry आणि thank you पण. माझ्यामुळं तुला काल त्रास झाला ना? मला खरंच एवढा फीवर कधीच येत नाही गं, पण यावेळेस कसं काय आला काय माहिती. पूनम म्हणाले, वहिनी तू सॉरी आणि thank you बोलून मला हर्ट करतेस. तुझ्या जागी मी असती तर एवढं तूही केलंच असतं ना माझ्यासाठी. आणि thank you बोलायचं असेल तर दादाला बोल. मी तर थोड्या वेळापर्यंतच होती तुझ्याजवळ, पण नंतर तो स्वतःच तुझ्या कपड्यांवरील पट्ट्या किती तेवढ्यापर्यंत बदलतच होता. तुझ्या काळजीमुळे तर त्याने काल जेवणही नीट केले नाही. माहीत नाही किती वेळपर्यंत जागी होता ते. नंदनी म्हणाली, काय का राज माझ्या कपड्यांवर पट्ट्या ठेवत होता? नंदनीने आश्चर्याने विचारले. पूनम म्हणाली, हो दादाच ठेवत होता. मला तर त्याने लवकरच परत रूममध्ये पाठवले होते, पण त्याने तर मला दुसरंच. ती बोलतच होती की गप्प बसली. पूनम म्हणाली, त्याने तर काय? नंदनी म्हणाले, पूनम ते जाऊ दे, तुला मला सांगणार होती ना तुझी त्या दिवशी साडी कोणी कापली ते? नंदनी विषय बदलत बोलत होती. पूनम म्हणाली, हा ते वहिनी सॉरी, पण ती साडी तुझी बहीण विद्याने कापली होती. पूनम म्हणाली. नंदनी का म्हणाली, काय? पण तिने असं का केलं? पूनम म्हणाली, ते त्या दिवशी मला ती कॉलेजमध्ये दिसली होती. मला वाटलं तुझी बहीण आहे तर तुझ्यासारखीच असेल, पण ती तर मलाच काही बाही बोलायला लागली होती आणि तुझ्याविषयी काहीतरी बोलत होती, म्हणून मी तिला खूप ऐकवलं.
त्याचाच बदला घेण्यासाठी तिने असं काही केलं असेल. नंदनी म्हणाली, मला विश्वास नाही बसत आहे विद्या असंही काही करू शकते म्हणून. तिने अशा प्रकारे त्यांचा बदला घेतला. जर तू तुझ्या रेग्युलर ड्रेस नेला असता तर अशा साडीत कशी वावरली असती तू? विद्याने असे नव्हते करायला पाहिजे. पूनम म्हणाली, जाऊ दे वहिनी, मी तिला आता चांगलाच अद्दल घडवली. मला वाटते आता परत ती तशी चूक करणार नाही. नंदनी म्हणाले, असं काय केलंस तू? पूनम म्हणाले, सॉरी वहिनी, ते मी तुला नाही सांगू शकत. नंदनी म्हणाले, बरं काहीही केलं असेल तरी मी एवढं सांगेल, तिच्या नादी लागू नको, ती फटकाळ आहे थोडी. पूनम म्हणाली, थोडी नाही वहिनी, खूप जास्त फटकाळ आहे ती. आणि तू काळजी करू नकोस, एवढ्या मोठ्या कॉलेजमध्ये आमची कुठं रोज भेट होणार आहे? आणि झाली तरी फक्त नजारा नजर, ती तर माझ्या क्लासमध्येही नाही आहे. नंदनी म्हणाली, हम्म, पण तरी सांभाळून राहा. तिला चिडवणे म्हणजे स्वतःच्या पायावर कामाची कुऱ्हाड मारून घेणे आहे. चिडली की काहीही करते ती. पूनम म्हणाली, डोंट वरी बहिणी वहिनी, आता मी काहीही करणार नाही आहे. नंदनी म्हणाली, आय हो I hope so. थोडा वेळ चहा पीत गप्पा झाल्यावर नंदनी रूममध्ये निघून आली. मंगलाबाई आज लवकरच मेसवर निघून गेल्या होत्या. तिला पूनमने सांगितलेले आठवले. नंदनी मनातच म्हणाली, खरंच तो पट्ट्या ठेवत होता माझ्या डोक्यांवर. त्या नुसत्या विचाराने तिच्या सर्व अंगांवर गोड शहारा आला. पण त्याने मला सांगितले का नाही, ती विचार करत होती. नो नो नंदनी, तू पुन्हा चुकीच्या ट्रॅकवर जात आहे. तिने स्वतःला शांत करत डोळे मिटले. पण त्या बंद डोळ्याआडही तिला सकाळी बेडवर बसल्या जागीच अवघडून झाल्यासारखं राज दिसत होता. गॉड राज, का सारखा तू दिसतोय मला? का तुझ्यावर विश्वास नसूनही मला विश्वास ठेवावा वाटत नाही आहे? का स्वतःला लाख बजावूनही तुझे डोळे मला तुझ्यात गुंतायला भाग पाडत आहे? का तुझ्या ओझरत्या स्पर्शानेही मी शहारून जाते? का तू जवळ आला की माझं हृदय बुलेट ट्रेनच्या स्पीडने धडधडायला लागतं? का का का? ती गच्च डोळे पकडून बसली. तुझं डोकं दुखतंय का? परत तोच हृदयाला साद घालणारा त्यांचा आवाज. तिने वैतागून डोळे आणखीन घट्ट मिटले. नंदनी, त्याने तिला पुन्हा हाक मारली. तसे तिने डोळे उघडले तर समोर राज उभा होता. आता ती खूप वैतागून बोलत होती. का सारखा मला त्रास देतोय तू? मा का माझ्या नजरेसमोर येतोस सतत? मला नाही पाहायचं तुला. प्लीज तू येथून जा ना. नंदनी वैतागून बोलत होती. राज म्हणाला, मी का जाऊ? हे माझं घर आहे. तू जा, तुला जायचं असेल तर. राज रागातच बोलला. त्याच्या बोलण्याने नंदनी जरा भानावर आली. तू खरंच आला आहेस? नंदनी कन्फर्मेशनसाठी त्याच्या कपाळांच्या मधोमध दोन वेळा तर्जनी टॅप करत बोलली. राज म्हणाला, तू कॉफी करून प्रोफेसर बनली का ग? अशी वेड्यासारखी का वागतेस कधी कधी? राज तिची कपाळांवरील तर्जनी काढत बोलत होता.
आणि तुला माझ्या एवढा त्रास होत असेल तर तू सागरच्या रूममध्ये शिफ्ट हो. आईला सांगायचे मी काय सांगायचे आहे ते सांगून देईल. तो अजूनही रागातच बोलत होता. एवढ्या काळजीने तो तिला विचारत होता आणि ती त्याला ऐकत होती. तिला कळलं तो तिच्या शब्दांनी हर्ट झालेला आहे ते म्हणून. नंदनी म्हणाली, I am sorry, मला स्वप्न पडलं होतं बहुतेक आणि तू अचानक कसा समोर आला म्हणून ते तोंडातून निघालं. ती राज म्हणाला, कालचा ताप तुझ्या डोक्यात तर नाही गेला ना? आतापर्यंत एकदाही मला सॉरी न बोलणारी तू आज चक्क मला दोनदा सॉरी बोललीस. वरून माझ्याशी एवढ्या शांततेने बोलतसुद्धा आहेस. नंदनी म्हणाली, का मी शांततेत बोलू शकत नाही का? ती बोलतच होती की राज म्हणाला, बोलू शकतेस, पण माझ्यासोबत तुझे शांततेत बोलणे म्हणजे दुर्मिळातील महादुर्मिळ योगच ना. नंदनी म्हणाली, तुझा प्रॉब्लेम काय आहे राज? मी सरळ सॉरी बोलतेस ना, मग का शब्दाला शब्द वाढवतोस आहेस? राज म्हणाला, कारण आज तू काय वागत आहेस बहुतेक तुलाही कळत नाही आहे. नंदनी म्हणाली, हे सर्व तुझ्यामुळेच होत आहे. राज म्हणाला, आता मी काय केलं हेच तर मला कळत नाही ना, तू काय केलंय म्हणून. ती वैतागून बोलत होती, काय बडबडत आहेस तू? खरंच तुझा ताप डोक्यात गेला की काय? एक काम करू आपण, आपलं नंतर कंटिन्यू करूयात का? तू सध्या आलेच आहेस, तुला चहा हवा असेल ना, मी चहा टाकते. त्याला बोलून लवकरच ती निसटून गेली. आज ती अशी बावचळल्यासारखीच का करत आहे हे तिला कळतच नव्हतं. माझ्यासाठी स्वतःहून चहा टाकते बोलली ही आज. राज ती गेली त्या दिशेने पाहतच बोलला. ऑफिसमधून घरी आल्यावर नंदनी त्याला रूममध्ये डोकं पकडून बसलेली दिसली होती. त्याला वाटलं तिचं डोकं दुखतंय असेल म्हणून त्यानं काळजीनं तिला विचारलं तर ती त्यालाच ऐकत बसली होती. त्याला तर कळलंच नव्हतं. त्याने कधी सतत तिच्या नजरेसमोर येऊन तिला त्रास दिलाय, पण त्याला बिचाऱ्याला काय माहिती तिच्या नजरेला सकाळपासून त्याच्याशिवाय दुसरं कोणी दिसत नाही ते म्हणून. संध्याकाळी स्वयंपाक झाल्यावर सर्व जेवायला बसले. नंदनी चुकूनही राजकडे पाहतच नव्हती. तिच्या मनात अवस्था तिलाच कळत नव्हती. ती स्वतःच्याच मनाला राजमध्ये गुंतवण्यापासून रोखत होती. तो तिची काळजी घेतो हे तिला कुठेतरी आवडत होतं, पण त्याने फसून लग्न केल्याची धग तिला त्याच्यावर विश्वास ठेवायला नकार देत होती. त्याच्या धगीमुळं त्याचे प्रेम तिला दिसतच नव्हते. किंबहुना का होईना दिसूनही ती न दिसल्यासारखी करत होती. नात्यांचा पाया विश्वास असतो आणि तो पाया त्याने नात्यांची सुरुवात करतानाच मोडलाय हे तिचे मनात पक्के बसलेले होते. आज रूममध्ये झोपताना तिला झोपच येत नव्हती. राज तर कधीचाच झोपेच्या अधीन झालेला होता. आधी काही दिवस खाली झोपायला त्याला कठीण गेले, पण आता त्याला खाली झोपायची सवय झाली होती म्हणून तो खाली पडल्यावर लगेच झोपी जात होता.
ती मात्र अजूनही सताड जागीच होती. तिने त्याच्याकडे कधी वळून राहिले पाहिले तर तो शांत निजलेला होता. ती एकटं पापणीही न हलवता त्याच्याकडे पाहत होती. त्याला पाहतच कधी तिचेही डोळे झोपीसाठी मिटून गेले. ती पण झोपी गेली होती. सकाळी नंदनी देवपूजा करत किचनमध्ये आली. तशी नेहमी देवपूजा मंगलाबाईच करत होत्या, कारण त्यांना रोज सकाळी उठून लवकर आंघोळ करून देवपूजा करायची असते. त्या रोज सर्वांच्या आधी उठत असल्याने देवपूजा त्यांचं करायच्या आधी, पण त्यांच्या मते घरातल्या लक्ष्मीने देवीची देवपूजा अधिक पावन असते, म्हणून आज त्या आज नंदनीलाच करायला सांगितलेली होती. नंदनी, तू आज देवपूजा कर म्हणून. मंगलाबाई म्हणाली, नंदनी आज कशाला कॉलेजला जात आहे? राजने तुझी आजची सुट्टी टाकलेली आहे ना? नंदनी म्हणाली, नाही आई, आज मला जावेच लागेल. एक्झाम जवळ आले आहेत ना, आणि बाकी प्रोफेसरपेक्षा माझं सिलॅबस बरंच मागे राहिलेलं आहे शिकवायचं. त्यात आमचा कॉलेजचा आर्ट्स टीमला अजून ग्रँट नाही मिळालेला आहे. यावर्षी रिझल्ट चांगला नसेल तर मग मिळणेही मुश्किलच होईल. मंगलाबाई म्हणाले, बरं बाई, तुला बरं वाटत न असेल तर जा, नाहीतर एवढा जीवांचा आटापिटा करून जाऊ नकोस. नंदनी म्हणाले, आज मला फ्रेश वाटत आहे आई, आणि आता देवपूजा पण केली तर आणखीनच मन प्रसन्न वाटत आहे. मंगलाबाई म्हणाली, बरं ठीक आहे, जा मग. पण राजला सांगितलंच ना तू जाय चालली म्हणून? राजला सांगायला हवं होतं का? नंदनी मनातच मंगलाबाईंना म्हणाली, काय गं, कशाचा विचार करतीस? सांगितलं ना त्याला तू? नंदनी म्हणाली, नाही आई, आता सांगेल तो नाश्ताला आल्यावर. मंगलाबाई म्हणाली, त्याला आधी सांगायला हवं होतं ना नंदनी, तोच तर सुट्टी टाकून आला होता ना गं तुझी. बरं जाऊ दे, पण आता त्यालाही सांगून टाक. नंदनी म्हणाले, हो. मंगलाबाईने लवकरच टिफिन बनवला आणि त्या मेसवर निघून गेल्या. थोड्या वेळाने राज नाश्त्यासाठी आला होता. नंदनीने त्याला नाश्ता दिला. नंदनी म्हणाली, आज मी कॉलेजला जात आहे. नंदनीने त्याला सांगितलेलं. राजला राजच्या कपड्यांवर आठ्या जमा झाल्या, पण तो त्वरित पूर्ववत झाला होता. मला का सांगत आहेस तू? तो चमचा तोंडात टाकत बोलत होता. तिला त्याचा जरा रागच आला. तिने सांगितले नसले तरी तो काहींना काहीच बोलत होता. त्यापेक्षा तिनेही सांगून टाकले तर त्याचेही असे उत्तर ऐकून नंदनीला खूप राग आला. नंदनी म्हणाली, मला आई तुला सांगायला बोलल्या होता म्हणून सांगितलं, पुढच्या वेळेस नाही सांगणार ती. राज म्हणाला, म्हणजे पुढच्या वेळेसही तब्येत बिघडायचा विचार आहे का तुझा? नंदनी म्हणाली, तू खरंच इम्पॉसिबल आहेस राज. मला वाटत होतं मी उगा शब्दाला शब्द वाढवते तुझ्याशी, पण नाही, तू तर या बाबतीत माझ्या दोन पावले पुढेच आहेस. सरळ बोललं तरी उलट बोलतोस आणि सरळ नाही बोललं तरी उलट बोलतेस. ती वैतागून किचनमध्ये निघून गेली. कॉलेजला जायची तयारी झाल्यावर सांगते मला, मी कॉलेजला जाते ते.
सुट्टी टाकण्यासाठी एवढा वेळ गेला माझा. किमान त्याची तर जाण ठेवायचीस ना. तो स्वतःशीच पुटपुटत होता. नंदनी, काय झाले होते तुझ्या तब्येतीला? तुमचे मिस्टर आले होते काल तुमची सुट्टी टाकायला, तेव्हा कळाले मला. स्टॉफरूममध्ये एक मॅडम नंदनीला विचारत होत्या. नंदनी म्हणाली, काही नाही, फक्त थोडा फीवर आला होता, एवढे काही नाही. दामोदर मॅडम म्हणाले, पण काही नाही म्हणा, तुमचे मिस्टर खूप प्रेम करतात तुमच्यावर. दोन दिवसांची लीव घ्यायला मॅडम नकार देत होत्या, तर किती पोटतिडकीने समजावत होते ते मॅडमला. मी तिथेच होते. कितीतरी वेळ ते मॅडमला समजावत होते. मॅडम फक्त एका दिवसाची लीव म्हणत होत्या, पण शेवटी त्यांनी दोन दिवसांची लीव घेतलीच. पण तरीही तुम्ही आज आल्या का? नंदनी म्हणाली, ते मला आज बरं वाटत होतं ना म्हणून, आणि माझा सिलेबसही खूप मागे राहिलेला आहे, त्यामुळं मला घरी राहणे बरोबर वाटलेच नाही. दामोदर मॅडम म्हणाली, पण एवढा नवरा काळजी घेतो म्हटल्यावर घरी राहायला काय जाते? मी तर राहिली असती बाबा. नंदनी म्हणाली. त्यांचं ऐकून नंदनीच्या मनात चलबिचल झाली, पण लगेच तिने स्वतःला सावरले. लेक्चरचा टाईम झाल्यावर ती लेक्चरसाठी निघून गेली. खूप वेळ कॉलेजच्या लेक्चरमध्ये निघून गेला. आज बाकी प्रोफेसरला रिक्वेस्ट करून ती त्यांचाही एक्स्ट्रा वेळ घेऊन शिकवत होती. राधेश्यामचा कॉल आल्यावर ती कॉलेजपासून जवळच असल्याच्या कॉफी शॉपमध्ये आली. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.